पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्यात बॅटिंग करायला नाही तर विकेट काढायला आलेले आहेत. त्यासाठी त्यांची खास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमणूक केलेली आहे. त्यानुसार गोरेंनी नुकत्याच काही विकेट काढल्या आहेत, असा गौप्यस्फोट राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केला आहे. माळशिरसचे नेते प्रकाश पाटील, स्नुषा श्रीलेखा पाटील व सर्व नातवांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्या प्रवेशाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, गोपीचंद पडळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, राजन पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन केदार व इतर उपस्थित होते. माळशिरस तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी शामराव पाटील यांचे घराणे मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून राज्यात ओळखले जाते. भाजपने शामराव पाटील यांच्या कुटुंबियांना भाजपमध्ये प्रवेश देऊन पक्षाने मोहिते पाटलांचा पत्ता कट केल्याचं मानलं जातं. कार्यक्रमाला उपस्थित नेत्यांची भाषणेही तशीच झाली. अनेकांनी मोहिते पाटलांवर टीकास्त्र सोडले. काँग्रेसची प्रवृत्ती भिजत घोंगडे ठेवण्याची आहे. भाजप हा विकास करणारा पक्ष आहे. मराठा आरक्षण मुख्यमंत्र्यांमुळे मिळालेले आहे. ओबीसींचे आरक्षण कमी न करता सर्वांना न्याय दिला आहे. त्यामुळे येणारी विधानसभेची निवडणूक ही अकलूज नगरपरिषद जिंकूनच होणार असल्याचं देखील शिवेंद्रराजे भोसले म्हणाले.